हजारो अनाथ लेकरांची माय असलेल्या सिंधुताई सपकाळ यांना माई असे संबोधतात. त्यावर एकाने मला म्हटले होते की त्यांना आई म्हणायला हवे, पण मला वाटते एका मुलाची असते ती आई आणि हजारोची असते ती माई. त्या अर्थाने माई सिंधुताई सपकाळ म्हणजे ग्लोबल मदर होत्या, असे मत मुंबई उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांनी व्यक्त केले. ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाची दखल घेण्यासाठी व्यक्तिशः आणि संस्थात्मक स्वरूपात पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यशोदामाई राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात येतो. बालगंधर्व रंगमंदिर येथे माईच्या तिसऱ्या स्मृती दिनानिमित्त आयोजित पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून न्यायमूर्ती डिगे बोलत होते. यावेळी महाराष्ट्र पोलीस प्रमुख फोर्स वन मुंबई कृष्ण प्रकाश, व्यवस्थापकीय संचालक कल्याणी टेक्नॉलॉजी लिमिटेडचे रवी नगरकर, ममता सिंधुताई सपकाळ, दीपक गायकवाड, विनय सपकाळ, सीमा घाटगे, माजी आमदार उल्हास पवार, पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप, सागर ढोले पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर प्राजक्ता गिरीश कुलकर्णी, अहिल्यानगर आणि जीवन आनंद संस्था सिंधुदुर्ग यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जीवन आनंद संस्थेचा पुरस्कार संदीप परब यांनी स्वीकारला. रुपये एक्कावन्न हजारचा धनादेश, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल असे पुरस्काराचे स्वरूप होते.